नमस्कार. काल देशभरामध्ये दुसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडलेलं आहे. यामध्ये सर्वात कमी मतदान उत्तर प्रदेश या ठिकाणी झालेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये चोपन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतके मतदान झाले आहे. यानंतर बिहारमध्ये सत्तावन्न पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदान झाले आहे. देशामध्ये सर्वात जास्त मतदान त्रिपुरा राज्यामध्ये झाले आहे. या ठिकाणी एकोणऐंशी पॉईंट सहासष्ट टक्के मतदान झाले आहे. तर मणिपूरमध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान झाले आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रात एकोणसाठ पॉईंट त्रेसष्ट टक्के फक्त मतदान झाले आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये साठ टक्के सुद्धा मतदान होत नाही आहे. आता आपल्या महाराष्ट्रात निवडणूक झालेल्या प्रत्येक मतदारसंघाचा विचार केला तर वर्ध्यामध्ये बासष्ट पॉईंट पासष्ट टक्के मतदान झाले आहे. तर सर्वात कमी मतदान यवतमाळ वाशिममध्ये झाले आहे, ते म्हणजे सत्तावन्न टक्के. आता प्रत्येक मतदारसंघामध्ये मतदान कमी होत असताना एका व्यक्तीने नांदेडमध्ये ई व्ही एम मशीनच फोडून टाकलेलं आहे. आता ही घटना घडली नांदेडच्या बिलोली रामतीर्थ मतदान केंद्रावर. हा व्यक्ती मतदान करायला येत असताना सोबत एक लहान कुऱ्हाड घेऊन आला होता. या व्यक्तीने कुऱ्हाडीच्या साह्याने ई व्ही एम मशीन व व्ही व्ही पॅट फोडण्याचा प्रयत्न केला. आता या व्यक्तीला पोलिसांनी अटक केलेली आहे व याच्यावर कायदेशीर कारवाई चालू आहे. याच्यामध्ये स्वतःही मतदान करायचं नाही आणि इतरांनाही करू द्यायचे नाही अशी मानसिकता काही लोकांची झालेली आहे. जर तुम्हाला तुमच्या लोकप्रतिनिधीविषयी राग असेल व तो तुमची कामे करत नसेल किंवा तो भ्रष्टाचारी नेता असेल तर त्याला निवडून न देता एका चांगल्या प्रतिनिधीला निवडून देण्याची हीच संधी असते. सध्या सुरू असणारी निवडणूक ही कुठली स्थानिक निवडणूक नसून देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. जर तुम्ही मतदानच केले नाही तर एक चुकीचा उमेदवार निवडून येऊ शकतो. याचा परिणाम संपूर्ण राज्याला किंवा देशाला भोगावा लागू शकतो. जर आपल्याला विकसित भारत बनवायचा असेल तर लोकसभेमध्ये एक कार्यक्षम उमेदवार पाठवणं ही आपली जबाबदारी आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. सध्या फक्त दोन टप्पे झालेले आहेत. अजून बरीच निवडणूक बाकी आहे. खरंच जर तुम्हाला तुमच्या समस्या सोडवायच्या असतील तर मतदान करा आणि अशा व्यक्तीला करा जो स्वतःसाठी नाही तर तुमच्यासाठी काम करेल.